गणपती बाप्पा. वंदे मातरम प्रतिष्ठान धुळ्यातलं एक नावाजलेलं प्रतिष्ठान आहे आणि तुम्ही सर्व त्याचे दरवर्षी त्याचा अनुभव घेतच आहात. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम वंदे मातरम प्रतिष्ठान राबवत असते. आम्ही मागच्या वर्षी धुळे जिल्ह्यात आलो आणि आल्या आल्याच आम्हाला वंदे मातरम प्रतिष्ठान गणपतीचा अनुभव घ्यायला मिळाला. जस्ट एक महिना झाला होता धुळ्यात यायला आणि लगेच गणपतीचा सण आला. तर या गणपती सणामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी आतापर्यंत पदवीनिमित्त राहिलोय, पण इथे जी एन्जॉयमेंट, इथे जो आनंद आम्हाला घेता आला तो इतर ठिकाणी मला अजूनही घेता आलेला नाहीये. त्यामुळे हा जो वंदे मातरम प्रतिष्ठानचा अनुभव आहे हा आयुष्यभर माझ्यासोबत आणि माझ्या परिवारासोबत कायम राहील. मागच्या वर्षी आम्ही पूर्ण 10 दिवस इथे गणपतीमध्ये येऊन सर्व स्पर्धा वगैरे खेळलो आणि सर्व गोष्टींचा अनुभव आणि आनंदही घेतला. ह्या वर्षीही कालचा जो आपला होम मिनिस्टर, महिलांसाठी आत्मबल वगैरे ह्या ज्या गोष्टी इथे दाखवल्या गेल्या, शिकवल्या गेल्या, मुलींना त्यासाठी शिक्षण दिलं गेलं, हे अतिशय कौतुकास्पद आहे. आणि हे फक्त खेळ, कबड्डी, खो खो ह्या गोष्टी न करता समाजासाठी उपयोगी काय करता येईल आणि यातून लोकांनी काहीतरी शिकून जावं हे देखील हे मंडळ राबवत असतं. त्यामुळे ह्या मंडळाचे खूप खूप कौतुक आणि खूप खूप आभार की आम्हाला इथे आरतीचा मान दिला. धन्यवाद.